पुण्यावरून आलेले पेशंट आहेत. पेशंटच्या पायाला पण मुंग्या आहेत आणि हात पण त्यांचा एक नस ब्लॉक झाल्यामुळे हात पण दुखतोय आणि वर पण जात नाही. तो वर करून दाखव,
नाही, एवढा जातो आता.
एवढाच जातो.
हो.
ठीक आहे, आपण ट्रीटमेंट करू.
तर असं होतं जरा झटका येतो एकदम खाली घेतला नाही ना, झटकल्यासारखं.
लूज करा, लूज लूज लूज, एकदम लूज.
आह,
काय झालं हाताला?
हाताला नाही.
वर लूज करायचं, लूज, मान मान लूज, मान. हात हात वर करा. हे बघ, असं असतं, नस मोकळी झाली का हात वर जातो.
आणि असं आहे ना, इथपर्यंत येत नाही.
झोपा, लूज लूज लूज, बस. लूज लूज, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. गेला का वर हात? हां,
हात गेला वर, पण इथं थोडं अजून रग लागते.
अहो हे चार चार पाच पाच सेटिंग घ्यावं लागतात ह्या हातवर जायसाठी.
हो हो. काल आहे ना, अजिबात जात नव्हता, पण रात्री जरा मग पेन किलर घेऊन झोपलो.
हां,
मग तीन दिवस झालं झोपत नाही.
पण आता से सेटिंगच्या आधी इतकंच जात होतं ना, नस मोकळी झाली ना आता, आता जातोय मग.
हा, जात होता, इतका जात नस मोकळं झालं, आता जायला लागला.
कशी वाटली ट्रीटमेंट?
एकदम छान, व्यवस्थित.
हे निसर्गोपचार पद्धतीनेच करतो आम्ही, एकदम नॅचरल.
हो.
इथं काय गोळी देत नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही.
आमचे आजोबा पण करायचे, वडील पण करायचे, त्यांच्या हाताखालीच मी शिकलो आणि मी थोडं आधुनिक आता हां व्यवस्थितपणे आम्ही हे करतोय.
व्यवस्थित. बरोबर.
हां, याच्यात काय कुठल्या पेशंटला साईड इफेक्ट होत नाही काय, त्याच्यामुळं एकदम नॅचरल ट्रीटमेंट आहे.
काय नाही, काय नाही.
बरं वाटली ना?
हो, एकदम छान.